हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे आपल्या सर्वांचं माझ्या Legal Lens या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आता हा Legal Lens YouTube channel कशासाठी, तर Legal Lens या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी वेगवेगळ्या कायद्यांबद्दल तुम्हाला महत्त्वपूर्ण संकल्पना आपल्या मातृभाषेमध्ये समजून सांगणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं की खूप सारे कायदे आपल्याला इंग्लिश भाषेमध्ये असल्या कारणाने ते व्यवस्थितरित्या समजत नाही. तर आपण या Legal Lens YouTube चॅनलच्या माध्यमातून काय करणार आहोत, तर प्रत्येक कायदा हा मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषांचा आधार घेऊन आपण उत्तमरित्या समजून घेणार आहोत. आणि हा कायदा समजून घेत असताना वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या केस लॉजच्या माध्यमातून आपण त्या संकल्पना क्लिअर करणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या जर काही क्वेरीज असतील, तुम्ही कमेंटमध्ये जर काही एखादा विषय मला कळवलात तर त्या विषयावरती सुद्धा आपण या Legal Lens YouTube चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे व्हिडिओज बनवणार आहोत. तर माझी तुम्हा सर्वांना मनापासून विनंती की तुम्ही माझा हा यूट्यूब चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर ते लाईक पण करा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये काही गोष्टी महत्त्वपूर्ण वाटल्या तर तुम्ही त्याच्यावरती कमेंट करा. काही इम्प्रूव्हमेंट करावी व्हायला हवी असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी सुद्धा कमेंट करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला मनापासून भरभरून प्रतिसाद द्या. Thank you.